नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 7 जुलैपासून अर्थात 7 जुलै 2025पासून या ठिकाणी first year bachelor of pharmacy B Pharm आणि first year Pharm D doctor of pharmacy यांचे ॲडमिशन प्रोसेससाठी रजिस्ट्रेशन आणि फॉर्म फिलिंग सुरू होत आहे. दरम्यान हा फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांकडून काही ठिकाणी चुका होण्याची दाट शक्यता असते. मागच्या 6 वर्षांचा अनुभव आहे, विद्यार्थी घाईघाईत फॉर्म भरतात आणि बऱ्याच ठिकाणी मिस्टेक्स करतात. तर त्या चुका कशा पद्धतीनं टाळता येतील या संदर्भात ही माहिती देणार आहे. लक्षात ठेवा, शासनाकडून रजिस्ट्रेशन आणि फॉर्म भरण्यासाठी तब्बल 8 ते 10 दिवसांचा वेळ असतो आणि असं काही नाही की ज्या दिवशी सुरू होतं त्याच दिवशी तुम्ही फॉर्म भरला तर तुमचा नंबर लागणार आहे आणि शेवटी भरला तर नंबर लागणार नाही, असं काही नाही आहे. नंबर लागणं हे तुमच्या मार्क्सवरती आणि तुम्ही कोणत्या कॉलेजला कितवा प्रेफरन्स देता आणि तिथे कट ऑफ किती जातो, त्या वर्षी किती विद्यार्थ्यांनी तिथं अप्लाय केलं आहे, त्यांचे मार्क्स किती होते, असे अनेक पॅरामीटर तिथं लागू होत असतात. त्यामुळं फॉर्म भरण्यासाठी ज्या दिवशी सुरू होतोय त्याच दिवशी भरला पाहिजे, घाई केली पाहिजे असं काही नाही. आणि महत्त्वाचं, पहिल्याच दिवशी सगळेजण साईटला व्हिजिट करत असतात, त्यामुळं साईट कधी कधी स्लो डाऊन होते, OTP यायला वेळ होतो, अशा समस्या होत असतात. त्यानंतर अनेकजण काहीजण मोबाईलवरती फॉर्म भरतात तर काहीजण काय करतात, सायबर कॅफेमध्ये फॉर्म भरतात. कुठेही फॉर्म भरा, काहीही अडचण नाही. मात्र लक्षात ठेवा, फॉर्म भरत असताना तिथं जी माहिती विचारली, उदाहरणार्थ तुमच्या HSCच्या रिझल्टवरती जसं नाव आहे तसं टाका म्हटले तर त्यावरती सरनेम फर्स्ट असेल तर तशा पद्धतीनंच तुम्हाला तिथं नाव हे टाकून घ्यायचं आहे. ठीक आहे, जशा पद्धतीनं माहिती विचारली ती त्या पद्धतीनं माहिती भरायची. नंतर महत्त्वाचा मुद्दा येतो रिझर्वेशनच्या बाबतीत. तुमची जी काही कॅटेगरी आहे किंवा काही जण माजी सैनिकांचे पाल्य असतात किंवा TFWSला अप्लाय करायचं आहे नाही करायचं आहे, हा सगळा व्यवस्थित निर्णय घेऊन सिलेक्ट करा. TFWSला आत्ता जरी यस केलं आणि तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट असेल आणि नंतर तुम्हाला वाटलं की त्याचा कट ऑफ जास्त जातो आहे, मला ते कॉलेज टाकायचे नाही, तर नंतर कॅपराऊंडच्या वेळेस ते ठरवता येतं की टाकायचे की नाही. ठीक आहे, पण ते तुम्ही निर्णय आत्ता घेणं गरजेचं आहे. कसंही करू शकता, पुढेही तो ऑप्शन चेंज करता येतो. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आहे, अनेक जण काय करतात, जो मोबाईल नंबर आणि ईमेल ID देतात तर त्याचा पासवर्ड तुमच्याकडं माहीत असणं गरजेचं आहे. आत्ता इथे रजिस्ट्रेशन करताना जो ID password create करता, ॲप्लिकेशन ID तुम्हाला जो येतो तो देखील तुम्ही कुठेतरी नोट डाऊन करून ठेवणं गरजेचं आहे. कारण पुढे पुढे ज्या वेळेस तुम्ही कॅपराऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरणं, कॉलेज मिळालं आहे की नाही चेक करणं, या सगळ्या प्रोसेसमध्ये या सगळ्या गोष्टी या लागत असतात. ठीक आहे, सायबर कॅफेमध्ये फॉर्म भरताय, लक्षात ठेवा आता वेगवेगळ्या ॲडमिशन प्रोसेस सुरू आहेत, त्या सायबर कॅफेवाल्याला सगळ्या गोष्टींची माहिती आहे का याची खात्री करा. आणि बऱ्याचदा गर्दी असल्यामुळं ते घाईघाईत फॉर्म भरत असताना नाव चुकवणं, स्पेलिंग मिस्टेक करणं, अशा ह्या चुका या आढळत असतात. ठीक आहे, तर या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यांची खबरदारी आत्ता घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं, ह्या झालेल्या चुका पुन्हा कधी कधी दुरुस्त करता येत नाही आणि मग विनाकारण पुढे तुम्हाला मनस्ताप सहन करावा लागतो. ठीक आहे, दुसरी गोष्ट, आत्ता जर तुमच्याकडे काही डॉक्युमेंट नसतील, बऱ्याच जणांकडे कसं होतं, आत्ता कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर आत्ता किमान तुमच्याकडे रिसिप्ट आणि पावती असेल त्याची ॲप्लाय केली तर ती केवळ वापरून पण तुम्ही अर्ज करू शकता. आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट नंतर फायनल मेरिट लिस्ट यायच्या अगोदर ग्रीव्हियन्स पिरियडमध्ये जे डॉक्युमेंट तुमच्याकडे नाही आहेत ते तेव्हा तेव्हा देता येतात. त्यामुळं त्याची आत्ता कुठल्याही पद्धतीनं घाई करायची गरज नाही आहे. मराठा समाजाला व्हॅलिडिटी देण्यासाठी शासन हे मुदत देत असतं. मागच्या वर्षी पण तशा पद्धतीनं मुदत दिलेली होती. ही CET सेलची वेबसाईट आहे. इथे खाली आल्यानंतर आता बघू शकता बी फार्म अंडर ग्रॅज्युएटमध्ये आहे. तर उद्यापासून त्याचं रजिस्ट्रेशन सुरू होईल, तिथं मग ती साईट ओपन होईल. लवकरच कट ऑफ कसा बघायचा, कशा पद्धतीनं शोधायचे या गोष्टींची माहिती दिली जाईल. शिवाय आपल्याच चॅनलच्या Playlistमध्ये फार्मसी ॲडमिशन प्रोसेस, वेगवेगळे कोर्स आहेत, ऑनलाईन ॲडमिशन कशा पद्धतीनं होतं, सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती असणारे व्हिडिओ ऑलरेडी अवेलेबल आहेत. तरीही या वर्षीच्या पॉईंट ऑफ व्ह्यू तुमचा काही डाऊट असेल तो विचारा. आणि बऱ्याचदा असं होतं की सगळ्या गोष्टींची माहिती व्हिडिओमध्ये दिलेली जाते, पण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत नाहीत आणि डिरेक्ट येऊन कमेंट करता, पण त्याचं उत्तर ऑलरेडी व्हिडिओमध्ये हे दिलेलं असतं. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ऐकायला तुम्हाला वाटेल की अरे यामध्ये काय आहे, पण आम्ही बघतो मागच्या 6-7 वर्षांचा अनुभव आहे, विद्यार्थी त्याच चुका पुन्हा पुन्हा करतात. आणि कोणाकडून माहिती घेताय याची अगोदर खात्री करून घ्या की तो पर्सन फार्मा बॅकग्राऊंडचा आहे का, जो माहिती देतोय तो काय एक्सपर्टीज आहेत. मी स्वतः एका फार्मसी कॉलेजवरती असिस्टंट प्रोफेसर आहे. शिवाय एका फॅसिलिटी सेंटर्समध्ये मी देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम करतो. त्यामुळे कुठे काय अल्टरनेट, काय सोल्युशन या सगळ्या गोष्टींची मला माहिती आहे. मला माहीत आहे विद्यार्थ्यांकडून काय काय चुका होतात, तर त्या चुका होऊ नये यासाठी एक तळमळीनं माहिती देण्याचा हा प्रयत्न होता. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी तुमचे मित्र असतील जे फार्मसीला किंवा कुठेही ॲडमिशन घेत असतील आणि फॉर्म भरत असतील तर ह्या छोट्या छोट्या चुका होऊ नये यासाठी त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. शिवाय आपल्याला जो 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत अतिशय महत्त्वाचे, त्यामुळे अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. Thank you.